शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. नाशिक रोड परिसरातील जेल रोड मॉडेल कॉलनी इथं एका चारचाकी वाहनानं ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने चारचाकीचे बरेच नुकसान झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता घडली आहे. या घटनेत सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु चारचाकी चालकाने ट्रॅक्टरला दिलेल्या धडकेमुळे चारचाकीतील एअरबॅग सुद्धा बाहेर आली. या एअरबॅगमुळे चारचाकीतील दोघेजण किरकोळ जखमी झालेत. ट्रॅक्टर चालकाने तिथून काढता पाय घेऊन फरार झाला. याबाबत चारचाकी चालकानं अधिकची माहिती दिली आहे. अपघातामुळे काही वेळ रहदारीला अडचण निर्माण झाली होती. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.